नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की माझं डॉल हाऊस बनवून पूर्ण झालं आहे, रंगवून वगैरे. आणि मी काल तुम्हाला म्हटलं होतं की मी जाणार आहे उ- उद्या, म्हणजे आज कस्टमरच्या घरी डॉल हाऊस देण्यासाठी, कारण त्यांच्या मुलांना खेळण्यास त्यांना लवकर पाहिजे, कारण त्यांची मुलं आतुरतेने वाट बघतायत कधी डॉल हाऊस येतोय आणि आम्ही खेळतोय डॉल हाऊसमधून, डॉल हाऊस बरोबर. तर मी आज जाणार आहे थोड्या वेळाने आता. तर चला मग बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काय झालं की कस्टमरला फोन केला होता, तर ते आता घरी नाही आहे, ती येणार आहेत रविवारी, त्याच्यामुळे आज जरा जाणार नाही डॉल हाऊस देण्यासाठी. आणि आता जरा बाहेर चाललो आहे, मुलांचा मुली जातात खेळायला, तिथं खेळ बघण्यासाठी. तर चला मग. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे ग्राउंडवरती,
मी तुला बुबू दाखवून येते.
मुलांची म्हणजे मुली प्रॅक्टिस करतायत ते बघण्यासाठी. हे बघा पाठीमागे ग्राउंड आहे. तर मित्रांनो, ही बघा मोनिका रनिंग करते.
कर फास्ट.
वॉर्मअप चालू आहे तिचा, रनिंग करते. आणि इकडे सगळ्यांचे स्पोर्ट्स चालू आहेत, प्रॅक्टिस. तर आता मुलांचा वॉर्मअप चालू आहे. हे बघा वॉर्मअप करतायत सर्वजण. आणि मोनिका आता स्केटिंग शूज वगैरे घालते.
मोनिका कसली खुश.
आता मोनिका प्रॅक्टिस चालू केलंय मोनिकाची. मोनिकाने पहिल्यांदाच स्केटिंग घातले पायात. हे बघा, आणि त्याची मॅडम त्याला सर्व इन्स्ट्रक्शन सांगते.
हा, हात ठेव गुडघ्यावर, उचलून टाक पाय. गुडघ्यावर हात, गुडघ्यावर हात. हा पाय.
<laughs>
शी माती लागली.
हा, असू दे, खेळ तू, तुझं लक्ष इकडे तिकडे कशाला पाहिजे, ताकद मारेल बघ. समोर बघ.
मागे का जाते पण?
आणि मोनिकाची प्रॅक्टिस चालू आहे बघा पाठीमागे.
हा, असं टाकायचं तरी पाय.
शपथ, मला तर माहित होते डेंगी. मी किती आयो.
सावकाश.
मी
डायरेक्ट याच्या बाहेर.
मी एकदा पडले. तो त्यांना ना असं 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 करत तिथून चालत यायचं होतं ना.
तर मित्रांनो, आता मी आलो घरी. तर आजचा हा vlog कसा वाटला आणि मोनिकाने नवीनच पहिल्यांदाच Skating करते आहे, तर कसं वाटलं बघून तर नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you.